तरुण पिढी गाडीवर राईड करत असताना स्टाईल आणि स्पीडला महत्त्व देते, पण हेल्मेटकडे दुर्लक्ष करते. ही Short Film त्यांना भावनिक पातळीवर स्पर्श करेल आणि एका छोट्या निर्णयाने, हेल्मेट न घातल्याने किती मोठ्या आयुष्यात नुकसान होतं हे दाखवते.
हे अमित, कुठे निघालास एवढा काही?
हा बाबा, आलोच बाबा.
अरे थांब,
आता काय?
हेल्मेट कुठं आहे तुझं?
हेल्मेट असेल ना घरात?
हेल्मेट घरात जा रे बाबा, प्रत्येक वेळी आठवण द्यावं लागते तुला.
अहो बाबा, इथे जवळच जायचंय, पाचच मिनिटात परत येणार.
एका सेकंदात काही येऊ शकतं अमित, लक्षात ठेव.
बर ठीक आहे, ठेवतो लक्ष. येऊ का मी आता? तुम्ही तो चहा घ्या ना बाबा, थंडा होतोय तुमचा चहा.
काय करावं या पोरांचं.
प्रिया, बाळा औषध घेतलं का? डॉक्टरांनी सांगितलं ना वेळेवर घ्यायला.
आई, दादा गेला का? त्याला सांगितलं होतं ना आज माझे औषध आणायला.
हो गेला, पण आजही हेल्मेट तो घरीच विसरून गेला. काहीच होत नाही असं म्हणतो.
दादाला वाटतं तो सुपर हिरो आहे, पण आपल्यालाच काळजी वाटते नाही.
हो ना, कायच करू या पोराचं, काही समजत नाही.
Madam, good morning.
हां, गुड मॉर्निंग.
मॅडम, आपल्या कॉलेजमध्ये कधी Traffic अवेअरनेस प्रोग्राम आपण आयोजित केला नाही.
अच्छा.
आजकालची मुले फार बिनधास्तपणे, निष्काळजीपणाने आणि वेगाने गाड्या चालवतात. मला असं वाटतं आपण हा कार्यक्रम आपल्या कॉलेजमध्ये आयोजित करावा.
चांगला विचार आहे राहुल, पण आहे तुझ्या कोणी असं ओळखीचे वगैरे जे घेऊ शकतील प्रोग्राम?
हो मॅडम, मी मित्रांशी बोलतो आणि काही एक्सपर्ट मिळतीलच आपल्याला.
बरं, चालेल ना, आपल्या कॉलेजमध्ये केव्हाही घेऊ आपण.
Thank you madam.
Amit, तुझा स्पीड छान आहे, पण सेफ्टी बघ. हेल्मेट दिलं आहे कंपनीने घालायला.
एवढं काळजी करण्यासारखं काही नाही आहे सर. अहो मी दहा वर्षापासून गाडी चालवतो, काही होणार नाही सर.
अनुभव आहे म्हणजे ॲक्सिडेंट होणार नाही असं नाही. Safety first, speed second.
Okay sir. या सगळ्यांना फालतू काळजी वाटते माझी.
ए अरे <clears throat> okay, hello, hi baby, बोल काय म्हणते? अगे काय नाही, इकडे मंडळाचे काम आहे. अगं घराजवळच आहे, बाहेर नाहीये कुठे. हा लावतो ना फोन आरामशीर, चलो.
ए अरे अमित कुठे आहे? त्याला फोन लाव ना. अरे हा काय ना आई टायमा कुठे काय होतो काय नाही. थांब.
अरे यार, हा बोल संदीप.
हॅलो अमित, कुठे आहे तू?
अरे रस्त्यानीच आहे बाबा, पोल. अरे गाडीवर
कुठे गाडीवर? पहिले माझा इकडे मंडळाची किती कामं पडेल यार. पोरं पण नीट कामं करत नाही, काहीच नाही, चटाई नाही नीट.
नं- अरे गाडी बर ठीक आहे बाबा, हो हो पोहोचतोय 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 येतोय.
खुर्च्या पण आणलेली नाही ना कोणी.
हा
काकू, अमित कसा आहे?
डॉक्टर काही सांगतच नाही.
ब्रेन इंजुरी खूपच गंभीर आहे. इमर्जन्सी सर्जरी केली आम्ही. कदाचित ते यापुढे कधीच चालू शकणार नाही. जर हेल्मेट असते तर हेड इंजुरी इतकी गंभीर नसती.
आम्हीच त्याला म्हणत होतो की हेल्मेट घालू नको म्हणून, तो पण घालत नव्हता.
मीच पागल म्हणत होतो त्याला, अबे हेल्मेट कुठे घालतो बे, आपण हिरो आहे, हेल्मेटची गरज आपल्याला नाही, हेल्मेटमुळे बाग मोडल, स्टाईल मारलं जात नाही. हा आम्ही सगळेजण चौकातून शंभरच्या स्पीडनं जात जाऊ, कट्या वगैरे मारत जाऊ. आता समजलं फार मोठी चूक झाली काकू आमची, शक्यतो आम्हाला माफ करा प्लीज.
अमित
अरे तुम्ही सगळे?
बरा आहे ना बाबा?
हो आता बरं आहे.
अमित, तू आमच्या संगतीमुळे निष्काळजी झालास. आम्हाला माफ कर मित्रा.
हे असं नाही, चूक माझीच होती,
जे तुझ्यासोबत झालंय ना ते दुसऱ्यासोबत झालं नाही पाहिजे. मला असं वाटतं अमितच्या अनुभवातून आपल्याला जे शिकायला मिळालं ना ते आपण लोकांपर्यंत पोहोचवलंच पाहिजे.
पण हे कसं शक्य आहे?
मी कॉलेजला प्राध्यापक आहे. नॅशनल Traffic सेफ्टी मंथवर एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे. मला असं वाटतं त्यामध्ये तू यावं.
मी?
मी कशासाठी? मी तर एक फेल्युअर आहे.
तू फेल्युअर नाही मित्रा, तूच आमच्यासाठी खरा मार्गदर्शक आहे आता.
अमित, ए अमित.
हा बाबा,
अरे राहुलचा फोन होता, सकाळी नऊला तयार राहायला सांगितलं तर नाही कॉलेजच्या प्रोग्रामसाठी.
पण मी तयार नाहीये बाबा.
तुला तयार व्हावं लागेल बेटा. तुझ्या एका चुकीमुळं हा प्रसंग आपल्यावर ओढवला. तुझ्या या उदाहरणावरून इतर मुलं जर काही शिकली तर इतरांवर हा प्रसंग येणार नाही. त्यामुळे तुला तयार व्हावंच लागेल आणि ही जबाबदारी स्वीकारावीच लागेल.
ठीक आहे बाबा.
नमस्कार मुलांनो, गुड मॉर्निंग. आज आपल्या कॉलेजमध्ये National Traffic Safety Month program आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी माझ्या अत्यंत जवळचा मित्र अमित, त्याला मार्गदर्शक म्हणून बोलवण्यात आलेलं आहे. तरी आपण सर्वांनी त्याचे टाळ्या वाजवून स्वागत करावे.
नमस्कार आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी जेही काही तुमच्यासमोर सांगणार आहे ते कदाचित तुम्ही खूपदा ऐकलंही असेल, पण तुम्ही जे ऐकलेलं आहे ते मी अनुभवलं आहे. माझ्या अपघातानंतर मी काय शिकलो आज मी तेच तुमच्यासमोर सांगायला इथे उपस्थित आहे. माझे बाबा मला नेहमी सांगायचे की अरे अमित, हेल्मेट घालत जा, आणि या वाक्याला मी रोज दुर्लक्ष करायचो. आणि हेच दुर्लक्ष केल्यामुळे भारतात दरवर्षी दीड लाख मृत्यू हे फक्त ॲक्सिडेंटमुळे होतात आणि त्यातील सत्तर टक्के मृत्यू हे फक्त हेल्मेट न घातल्यामुळे होतात आणि सहा लाख लोकांना अपंगत्व येते. मला कधीच वाटलं नव्हतं, पण पण आज मी सुद्धा त्यातलाच एक आहे. एक एक छोटंसं उदाहरण आठवतं. एक लहान मुलगी असते, तर ती एका रूमला साईडमध्ये रडत असते. रडता रडता ती तिच्या वडिलांकडे जाते आणि वडील तिचे तिथे कुठेतरी पैसे मोजत असतात. आता पैसे मोजता मोजता त्यांना डिस्टर्ब होतं. मुलगी रडतीये, ते म्हणतात अरे बाबा काय आहे तुझं, सांग काय काय काय, हे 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 पैसे घे आणि जा, तुला काय चॉकलेट वगैरे लागतात ते खाऊन घे. तिचं रडणं थांबतं, बाबाचं काम होतं. बाबा गडबडीत पाचशे रुपयाची नोट देऊन देतात आणि ती पाचशे रुपयाची नोट घेऊन आता ती दुकानात जायला निघते. आता दुकानात जाता जाता एका खटाळ माणसाची नजर तिच्या ती हातावरती पडते आता त्याला कळतं की ही मुलगी कुठेतरी चालली आहे. तो फटकन जातो, दुकानातून चॉकलेट घेऊन परत येऊन जातो आणि त्या मुलीला थांबवतो. त्या मुलीला बोलतो की बाळा कुठे चाललीस, तो कागद मला दे तुझ्या हातातला. ते म्हणते की मी नाही देत. तो बोलतो तुला चॉकलेट पाहिजे? तो बोलतो हो. अरे हे घे चॉकलेट. आणि तो व्यक्ती त्या मुलीला चॉकलेट देतो आणि बोलतो हळूच की तुझ्या हातातला जो कागद आहे ना तो देते का मला, मला तो कागद दे, त्याशिवाय मी तुला चॉकलेट नाही देत. आणि ती बोलते ठीक आहे, हे घेऊन घ्या. ती मुलगी त्यांना कागद देऊन देते, हे तिला चॉकलेट देऊन देतात. गोष्ट इथे संपते मित्रांनो. पण प्रश्न असा उपस्थित होतो की त्या मुलीला ती पाचशे रुपयाची नोट मिळाली होती की कळाली होती? एक्झॅक्टली मिळाली होती, कळाली नव्हती. ती जर का पाचशे रुपयाची नोट कळाली असती तर ती अशी वागली नसती. त्याचप्रमाणे हे आयुष्य आपल्याला मिळालेलं आहे, ते अजूनही आपल्याला कळालेलं नाहीये. ज्या दिवशी आपल्याला हे आयुष्य कळेल त्या दिवशी आपला हलगर्जीपणा, आपल्या चुका या बंद होतील. आपण वाईट मार्गावरती चालणं हे बंद करू. एक आपल्याला सगळं मिळालेलं आहे, हे हात, पाय, डोळे, कान हे सगळं मिळालेलं आहे, याची किंमत कळालेली नाहीये. या आयुष्याची किंमत अजूनही आपल्याला कळालेली नाहीये. तुम्ही आंधळ्या व्यक्तीला जाऊन विचारा, त्याला विचारा की डोळ्याची किंमत काय, तो तुम्हाला सांगेल की मला मला बघावं वाटतं जग, मला बघावं वाटतं हे जग, पण मला माहितीच नाहीये, मला माहितीच नाहीये. तुम्ही बोलता रंग, पण मला माहितीच नाहीये रंग काय असतात. तुम्ही बोलतात मोबाईल, मला माहितीच नाहीये मोबाईल काय असतो. मला मला माहित नाही की मी स्वतः कसा दिसतो. ज्या माणसाला हात नाहीये त्याला जाऊन विचारा, तो तुम्हाला सांगेल, तो तुम्हाला सांगेल की मला माझ्या स्वतःच्या हाताने पाणी प्यावं वाटतं, पण मला पाणीच पिता येत नाही. मला माझ्या आईला बोलवावं लागतं, मला माझ्या भावाला बोलवावं लागतं. मलाही वाटतं की मी माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवावा, मलाही वाटतं की मी नॉर्मल सारखं जीवन जगावं, पण मला हातच नाहीये. त्याला माहिती आहे हाताचं महत्व काय, त्याला माहिती आहे हाताची किंमत काय. आणि आज मला विचारा या पायांचं महत्व. आज मलाही वाटतं की चालावं, पळावं, गाडीवर बसावं आधीसारखं, पण मला बसता येत नाही, फक्त एका हलगर्जीपणामुळे बस. आणि शेवटी मला एवढंच सांगायचंय की वाहतूक नियमांचं पालन करत जा, तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी. धन्यवाद.
अमित, आज तुझं भाषण ऐकलं, खूपच छान वाटलं. आम्हाला अभिमान वाटतोय.
दादा, तू आता आमचा सगळ्यात मोठा टीचर आहेस. तुझ्यामुळे हजारो मुले वाचतील.
हो, बरोबर आहे तुझं. पण आई, आज एक मला गोष्ट कळाली. बाबा मला नेहमी सांगायचे की एका सेकंदात अमित काही होऊ शकतं, पण मी त्यांच्या बोलण्याकडे नेहमी दुर्लक्ष केलं, त्यांची मस्करी केली, त्यांची खिल्ली उडवली. पण आज मला खऱ्या अर्थाने कळतंय की एका सेकंदात काही येऊ शकतं आणि एका सेकंदात माझं सगळं आयुष्य पलटलं. आज मी चालू शकत नाही, पण जीवनाच्या या नव्या सुरुवातीसाठी मी नक्कीच उभा राहू शकतो. का हो बाबा, तुम्ही मूव्ही वगैरे बघायची की नाही तुमच्या काळात?
मूवी? <laughs> अरे खूप, पण चोरून.
चोरून?
हा.
चोरून का बरं?
बाबांना कळलं की सिनेमा बघितला की खूप मारायचे. आणि एवढंच काय, सिनेमाच्या टॉकीज समोर जर कोणी दिसलं शिक्षकांना वगैरे पाहिलं ना, तर दुसऱ्या दिवशी शाळेत आणखी मार पडायचा. <laughs>
हा, अरे वा वा वा, खूप छान. पण तरी लक्षात ठेवा, एका सेकंदात काहीही होऊ शकतं.
एका सेकंदात काहीही होऊ शकतं.
बोला.
<laughs> हा, तर काय सांगत होतो तुम्ही?
यात्रेचं सांगत होते काहीतरी.
<laughs> तर ते सगळ्यात जास्त सिनेमा मी यात्रेत बघायचो.
हा हा,
अरे म्हणजे एका रात्री चार चार सिनेमे.
चार चार.
हा, म्हणजे दुसऱ्या दिवशी मग एकाची कथा धड आठवायची नाही.